आज आपण बोलूया अंडरआर्म्सच्या काळेपणाबद्दल. बऱ्याच महिलांच्या आणि पुरुषांचे अंडरआर्म्स काळे झालेले आहेत, म्हणजेच बगलीमध्ये काळेपणा आलेला आहे. याचं कारण काय असते? खूप वेळेस याचं कारण जे आहे तर ते रेग्युलरली खूप घाम येणं असू शकतं आहे, चुकीचे कपडे घालणं असू शकतं आहे, अति जास्त घट्ट कपडे, फिट्ट कपडे घालणं असू शकतं आहे किंवा घाम आल्यावर नंतरून संध्याकाळला आंघोळ न करणं पण असू शकतं आहे. आता आपण हे बघूया की याच्यावर आपण उपाय काय करू शकतो आहे. बरेच जण वेगळे वेगळे डिओ आणतात आणि त्यांना वाटतं की ते डिओ लावल्यावर जे हे आहे अंडरआर्म्स आहेत तर ते गोरे होतील. डिओ लावल्यावर तात्पुरताच फक्त अंडरआर्म्समध्ये गोरेपणा येत असतो, नंतरून ते उलटा जास्त केमिकलनी काळे पडत असतात. मग काय करायचं जर अंडरआर्म्स काळे झालेले असतील तर मेडिकलमध्ये किंवा ऑनलाईन हे असे विश केअरचे अंडरआर्म्स रोलर मिळतात, ठीक आहे. तर तुम्ही मेडिकलमध्ये जा किंवा ऑनलाईन, विश केअर आहे, बॉडी वाईज आहे, दोघं पण कंपन्या चांगल्या आहेत, तुम्ही दोघांपैकी कुठला पण एक परचेस करू शकतात. विश केअर, बॉडी वाईज, परत निव्हिया ह्याचे रोल ऑन जे आहेत ते आणा. बघा, हे रोल ऑन्स असे असतात. हा एक रोलर आहे जो तुम्हाला तुमच्या अंडरआर्म्सला लावायचा असतो. तुम्ही हे रोल ऑन बाथरूममध्येच ठेवा. आंघोळ झाली की लगेच हे रोल ऑन तुम्हाला तुमच्या अंडरआर्म्सला लावायचं आहे. तर तुम्हाला हे दिवसातून एकदा जरी लावलं, तुम्हाला चाळीस ते पन्नास दिवसांमध्ये दिसेल की तुमचे अंडरआर्म्स जे आहेत तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने रिकवर झालेले असतील. दुसरी गोष्ट, बऱ्याच महिला अंडरआर्म्स करत असतात आणि अंडरआर्म्स करत असताना ना त्या वॅक्स करतात. तर तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, जर तुमचे अंडरआर्म्स काळे झालेले असतील तर व्हाईट चॉकलेट वॅक्स तुम्हाला करायचं आहे. व्हाईट चॉकलेट वॅक्सनी तुमची टॅनिंग जी आहे ती टॅनिंग नेहमी निघत असते. सो अंडरआर्म्सची वॅक्स करत असताना तुम्हाला व्हाईट चॉकलेटचं जे वॅक्स आहे ते करायचं आहे आणि तुम्हाला रेग्युलरली असे रोल ऑन जे आहेत ते तुमच्या अंडरआर्म्सला लावायचे आहेत. याचे फायदे काय आहे, याच्यामध्ये ना five percent A H A serum आहे. ह्या ए एच ए सिरममध्ये काय होतं आहे, तुमच्या स्किनला व्हाईटनिंग येत असते. सो हे बनलेलं आहे तुमच्या अंडरआर्म्ससाठी. याच्यामध्ये बॉडी वॉईसचं पण आहे, निव्हियाचं पण आहे, हे एक विश केअरचं पण आहे, पिलग्रीममध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जो ब्रँड आवडेल आणि जो ब्रँड परवडेल तो तुम्ही घेऊ शकता. दुसरी गोष्ट, रोल ऑन अंडरआर्म्सला लावल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमच्या अंडरआर्म्स ज्या आहेत त्याला विदाऊट इचिंग कुठलीही त्रास, जसं डिओ लावल्यावर इचिंग वाढते आणि डिओमध्ये काय असतं ना, खूप केमिकल असते, जे केमिकल आहे ना तुम्हाला आणखीन जास्त तुमच्या अंडरआर्म्सला काळं बनवत असते. म्हणून नेहमी आणि नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या अंडरआर्म्सला रेग्युलर रोल ऑन लावत चला. तुम्हाला जी पण कंपनी योग्य वाटेल आणि परवडेल त्या कंपनीचं घ्या. मी कंपनीचे नावं पुन्हा सांगते तुम्हाला. विशकेअर आहे, बॉडी वाईज आहे, निव्हिया आहे, पिलग्रीम आहे, प्लम आहे, भरपूर साऱ्या डर्मा कोपन कंपनीमध्ये बनलेलं आहे. तुम्हाला जी कंपनी आवडेल ती कंपनी सिलेक्ट करा आणि त्याच्यानुसार तुम्ही रोल ऑन वापरायला सुरुवात करा. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे डोळ्यांखाली डार्क सर्कल्स असतील तर कुठले प्रोडक्ट अवेलेबल आहे आणि काय काय ट्रीटमेंट्स करायला हव्या. तुम्हाला पण फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी उद्या तुमच्यासाठी घेऊन येत आहे मेकअप प्रोडक्ट नॉलेजचा एक शॉर्ट कोर्स. मेकअपच नाही, स्किन केअर प्रोडक्ट नॉलेजचा कोर्स, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रोडक्टबद्दल सगळी माहिती देणार आहे. फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये तीन तासाचं हे लाईव्ह सेशन असणार आहे, ज्याचा रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळेल. स्किन, हेअर्स, बॉडी सगळ्यांवरचे जे प्रोडक्ट्स असतात त्या प्रोडक्टबद्दल मी तुम्हाला याच्यात माहिती देणार आहे. कोणते प्रोडक्ट बेस्ट आहे, ते स्वस्तात मस्त ट्रायलमध्ये कसे विकत घ्यायचे आहेत, या सगळ्यांची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तुम्हाला पण सेशन अटेंड करायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला व्हॉट्सॲपला मॅसेज करा. कृपया करून व्हॉट्सॲपला कॉल नका करू, व्हॉट्सॲपला मॅसेज करा. मी थोडा लेट रिप्लाय देईल, पण मी रिप्लाय नक्की देईल. Thank you.